नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर आज मी संध्याकाळी ब्लॉगची सुरुवात केली. चहा घेतल्यानंतर आम्हाला ना सगळ्यांना मफिन्स खायची इच्छा झाली आणि बऱ्यापैकी रियांश आता ना किचनमध्ये येऊन त्याची लुडबुड चालू असते, काय बनवते, कसं बनवते, काय इन्ग्रेडियंट्स यूज केले, मी करू का, मला करता येईल का, या सगळ्या गोष्टी. मफिन बनवणं तेवढं फारसं कठीण नाही आहे आणि 1-2 वर्षात मला वाटतं तो नक्कीच शिकेल, त्याचा इंटरेस्ट बघून तरी मला वाटतंय. आणि तसंही मी त्याला काही हळूहळू काही ना काहीतरी शिकवेलच, कारण एक इंटरेस्ट असतो तो जर लहानपणापासूनच असेल, त्याला शिकण्याची आवड असेल तर तो शिकेलही. I don't know, आत्ता त्याला आवडतंय पण थोडासा मोठा झाला तर तो किचनमध्ये पाय ठेवेल की नाही, त्याला आवडेल की नाही. कारण नेहमीप्रमाणे जसं मी बोलते की आपल्या आवडीनिवडींना चेंज होत राहतात आणि खासकर लहान मुलांच्या. तर कपकेक बनवायला अगदी 10 मिनटं लागतात, पण त्यानंतरचा जो पसारा निघतो ना तो खूप जास्त असतो. काही वेगळं बनवायचं म्हटलं की पसारा हा होणारच. किचनमध्ये तर पसारा आहेच, पण घरातही ना खूप पसारा व्हायला लागला आहे. इतर खेळणी पडलेली असतात, बुक्स पडलेली असतात आणि आपल्याला वाटत असतं, स्पेशली लहान मुलं असतात तेव्हा, की किती पसारा होतोय, सगळं आवरतीये आणि एकदा आवरलेलं आपल्याला दिवसभरातून परत परत कितीतरी वेळा आवरावं लागतं. आणि यावेळी आपल्या मनाला, आपल्या घराला प्रसन्न कसं ठेवायचं, नीटनेटकं कसं ठेवायचं याबद्दलचे मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहे. पण तरीही आज खूप दिवसानंतर ना परत काहीतरी शेअर करण्यासारखं वाटतंय मला, की असं असताना आपलं मन आणि आपलं घर प्रसन्न कसं ठेवायचं. तर आज काही पॉईंट्स शेअर करणार आहे. सगळ्यात आधी तर ना आपलं मन प्रसन्न राहावं यासाठी काय करायचं, तर जसं आपण बोलतो की रिकामं डोकं सैतानाचं घर, म्हणूनच ना स्वतःला कशा ना कशामध्ये तरी बिझी ठेवायचं. आता कशामध्ये, तर नेहमीच तुमची हॉबी तुम्ही जोपासा किंवा जे आवडतं ते करा असं मी सांगत असते. पण किचनमध्येही आपल्याला काही गोष्टी आवडत असतात, काही खायची इच्छा होते, काही मुलांसाठी बनवायची इच्छा होते, तर तीसुद्धा आवडच आहे ना. आणि त्यामध्ये आपण बराच वेळ बिझी राहतो. आणि जेव्हा एखादा चांगला पदार्थ बनतो, सगळ्यांना तो आवडतो, तेव्हा बघा आपल्यासोबतच इतर घरातले सगळेही किती खुश आणि प्रसन्न होतात ना.
तर किचनमध्ये थोडासा वेळ जातो, पण त्यानंतरचा आनंद तो खूप वेगळा असतो. मध्ये मध्ये मी पॉईंट्स शेअर करते आणि त्याचबरोबर माझं इव्हिनिंग रुटीनही शेअर करते. तर हे मिल्टनचे मॉप रिफिल ऑर्डर केलेले 300 रुपयात 5 मिळाले आणि क्वालिटी थोडी हलकी होती पण छान आहे. 500 रुपयात 3 म्हणजे बरेच दिवस ते चालतील. आणि त्यानंतर काय केलं, लगेचच सेंटर टेबल पुसून घेतला आणि डायनिंग टेबलही पुसून घेते. रियांशचा ना अभ्यासाची वेळ असते आणि मोस्टली अभ्यास तो डायनिंग टेबलवरच करतो, कारण आता तो अजून स्टडी टेबलवर त्याचा अभ्यास नाही करत, मलाही त्याच्यासोबत बसावं लागतं. तर काय शार्पनर, त्यानंतर इरेजर, पेन्सिलचं सगळं कचरा झालेला असतं, तर सगळं खाली टाकून घेते, कारण यानंतर मला झाडूच करायचं आहे. आणि चला आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया. कसं आहे ना, जेव्हा आपलं मन आनंदी आणि प्रसन्न राहतं तेव्हा घरातली कामं करतानाही चिडचिड होत नाही आणि आपोआपच आपलं घरही नीटनेटकं आणि प्रसन्न राहतं. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपण प्रसन्न राहिलं पाहिजे आणि त्यासाठी चिडचिडपणा कमी करून शांत आणि थोडं स्टेबल राहण्याचा प्रयत्न करायचा. मला हेही माहिती आहे की कधी कधी ना जास्तीच्या कामांमुळेच चिडचिडपणा होतो, पण ही जास्तीची कामं रोजची नसतातच, कधीतरी आपण जास्तीची कामं करतो. म्हणून रोजची कामं करताना चिडचिडपणा होऊ द्यायचा नाही आणि होत असेल तर त्यात काही वेगळं नाही आहे, सगळ्यांचाच होतो, पण तरीही त्यातून शांत आणि प्रसन्न राहण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर बरेचदा काय होतं, दुसऱ्यांना बघून आपण तसंच करण्याचा प्रयत्न करतो. तिने तसं केलंय ना मग मी पण तसंच करणार, ती अशी राहते ना मग मी पण तशीच राहते, मला तिच्यासारखं का जमत नाही, यातूनही आपल्याला कधी कधी राग किंवा चिडचिडपणा येतो. पण प्रत्येकाचे ना एक वैशिष्ट्य असतं, ज्याला जसं जमतं तसंच करावं. आणि तसंही आता दुसऱ्यांचं किंवा सोशल मीडियावर आपण दुसऱ्यांची लाईफ, दुसऱ्यांचा स्टेटस बघूनही आपल्यासोबत असं का होत नाही ह्याचा जास्त ना वैताग करून घेतो, चिडचिडपणा करून घेतो. त्यामुळे या गोष्टीकडे जास्त लक्ष न देता आपण काय बेस्ट करू शकतो त्याकडे लक्ष द्यायचं. तर बघा आता जे मफिन बनवले होते 10 मिनटं लागले त्याला बनवायला, पण त्याचा जो पसारा होता तो पूर्ण ओट्यावर झालेला. फटाफट मी तो सगळा आवरून घेतला, कारण आता दिवे लावायची वेळ झालेली आहे. प्लॅटफॉर्म थोडासा स्वच्छ पाहिजे. संध्याकाळचं जे काय केलं ते लगेचच आवरून घेते, त्यानंतर माझी मग डिनरची तयारी होईल. तर छान फ्रेश झाले आणि संध्याकाळची आता दिवाबत्ती करून घेते. आपण आनंदी राहावं, आपलं मन प्रसन्न राहावं, यासाठी मला वाटतं हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असेल, तो म्हणजे स्वतःचे लाड पुरवणे. बरेचदा काय होतं, आपण मुलांसाठी घरच्यांसाठी सगळं करत असतो, त्यांचे लाड पुरवत असतो, घरच्यांप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करत असतो, पण आपण स्वतःचेही लाड पुरवणं तेवढंच गरजेचं आहे. आपल्याला काय आवडतं, आपल्याला काय करावंसं वाटतंय, काय घालावंसं वाटतंय, कुठे फिरावंसं वाटतंय, कोणाबरोबर वेळ घालवासा वाटतोय, याकडेही लक्ष द्या. यालाच स्वतःचे लाड पुरवणं म्हणतात. आता खाण्यापिण्यामध्ये बरेचसे ऑप्शन्स आलेले आहे. आपण ऑर्डर करू शकतो, बाहेर जाऊन खाऊ शकतो, पण तरीही बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यातून ना आपण स्वतःचे लाड पुरवू शकतो. म्हणून स्वतःचा विचार करून स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी काही गोष्टी ना दुसऱ्यांना नसेल आवडत तरीही त्या स्वतःसाठी करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला कितीतरी न आवडणाऱ्या गोष्टी आपण स्वतःमध्ये बदल केलेच आहेत की मग आपल्यासाठी समोरच्यांनी बदल का नाही करावे असं मला वाटतं. आणि आता घरातली लोकंही इतके ॲडजस्टेबल असतात, कम्फर्टेबल असतात की तेही सगळं समजून घेतात. मुलांचे, घरच्यांचे लाड पुरवाच, पण स्वतःला पहिली प्रायोरिटी द्या आणि स्वतःचे लाड पुरवा. खरंच खूप आनंद आणि खूप मन प्रसन्न राहतं. तर आता संध्याकाळची वेळ होती, थोडीशी भूक लागलेली, मफिन्स तर मस्त रेडी होते, त्याचबरोबर थोडासा ना दिवाळीचा चिवडा राहिलेला आहे. चिवडा फारसा खाल्ला जात नाही, तरी मी यावेळी कमी बनवला होता. थोडासा चिवडा आणि सोबतीला मफिन्स घेतले. मफिन तर टेस्टी होतात, बरेचदा मी तुमच्याशी रेसिपीही शेअर केलेली आहे. तर आता परत संध्याकाळचं किचनमध्ये आज मला वाटतं की ॲप्रन मी काढलंच नाही, जे संध्याकाळपासून घातलं आहे ना ते फक्त दिवा लावण्यासाठी काढलेलं आणि ॲप्रन आहेच, म्हणजे एकामागे एक किचनमध्ये काही ना काही बनवणं चालूच आहे. आणखीही मला एक गोडाचं बनवायचं आहे, तेही पुढे शेअर करतेच. तर आता सँडविच खायची इच्छा झाली सगळ्यांची आणि ब्रेड होती. ब्रेड आता मोस्टली असते कारण रियांशला सँडविच आवडतं आणि टिफिनमध्ये त्याला प्रत्येक 3 ते 4 दिवसांनी सँडविच देतेच. तर मस्त साधंसुधं असं सँडविच रेडी केलं, कांदा, टोमॅटो आणि काकडी घालून. बाकीचं मी काही एक्स्ट्रा त्यात घालत नाही, चीज वगैरे, अगदी साधं बनवते. स्वयंपाक झाल्यानंतर म्हणजेच सँडविच खाल्ल्यानंतर लगेचच मी ना ड्रायफ्रूट लाडू बनवायला घेतले. मागच्या वेळी बनवलेले इतके टेस्टी, इतके मस्त झाले होते ना, तसेही आपण ड्रायफ्रूट्स खातोच. तर आता रियांशची शाळा चालू झालेली आहे आणि आम्हालाही जेवणानंतर काही गोड खावंसं वाटतं, हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन वाटतं. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, आपण मेथीचे किंवा डिंकाचे लाडू बनवतो, ते आवडत नसेल तर असे लाडू तुम्ही बनवा. मी याचा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो जाऊन नक्की चेक करा. रियांशही सकाळी सकाळी शाळेत जातो, दूध न पिताच जातो. जो ब्रेकफास्ट बनतो ना तोच खाऊन जातो, पण त्याच्यासाठीही आता त्याला रोज एक लाडू मिळेल सकाळी सकाळी खायला. स्पेशली थंडीच्या दिवसामध्ये खाण्यासाठी तुम्ही हे लाडू नक्की बनवू शकता. फायनली आजचं किचनचं सगळं काम झालं. तर आता सगळ्यात शेवटी ओटा आवरून घेते आणि त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट तुमच्याशी शेअर करते, तो म्हणजे जास्त किंवा अतिविचार करणे थांबवा. कधीकधी आपल्याला त्रास का होतो तर आपण एखाद्या गोष्टीचा खूप जास्त विचार करतो. कोण मला काय म्हटलं किंवा ह्यानी मला असं का म्हटलं, या गोष्टीचा खूप जास्त विचार केला किंवा लोक काय म्हणतील, ती चार लोकं, याबद्दलचा तर मी आत्ताच तुमच्याशी व्हिडिओ शेअर केलेला, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. या अति फालतू गोष्टींचा विचार करणं ना आत्ताच्या आत्ता थांबवा, त्यामुळे आपलीच डोकंदुखी होते आणि आपल्यालाच त्रास होतो आणि आपला पूर्ण दिवस आहे तो प्रसन्न जाण्याऐवजी ना उलट चिडचिडा आणि कंटाळवाणा जातो. त्यानंतर नेक्स्ट जो पॉईंट आहे तो आहे नको त्या जबाबदाऱ्या अंगावर घेऊ नका. बरेचदा काय होतं, प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगवेगळी असते, प्रत्येकाची मेंटली फिजिकल हेल्थ वेगवेगळी असते, म्हणून आपल्याला जेवढं झेपतं तेवढंच घ्या. मग ते काम असू देत, प्रेशर असू देत किंवा कुठलीही गोष्ट असू देत, आपल्या अंगावर जेवढी जास्त आपण कामं घेतली त्यामुळे आपलंच डोकं तर दुखेलच, त्यामुळे चिडचिड होईल. अंगावर जास्त काम असलं, इवन घरातलं किचनमधलं एक वेळ काम जास्त झालं ना तरीही आपली चिडचिड होते, मग आपलं मन प्रसन्न कसं राहील. म्हणून असं स्पेशली पर्टिक्युलर मी एका गोष्टीबद्दल सांगत नाही आहे, तर यामध्ये सगळ्याच गोष्टी इन्क्लूड आल्या. खूप जास्त भार घेतला की त्याचं ओझं होतं आणि मग ते जेव्हा आपल्याला पेलवत नाही तेव्हा आपण प्रसन्न आनंदी राहूच शकत नाही. नेक्स्ट डे मॉर्निंगला परत व्हिडिओची सुरुवात केली. सगळ्यात आधी तर एक्सरसाइज केली, जी आता थोडी थोडी करणं चालू केलेली आहे आणि जिम लावायचं आहे, पण थोडं एक आणखी 15 दिवस गेले की फिक्स होईल माझं. आणि उन्हामध्ये बसून छान चहा घेतला आणि मस्त आता केसांना तेल लावणार आहे. आणि उन्हामध्ये बसून ना आता छान थोडंसं पायांना गुडघ्यांनाही तेल लावायचं आणि थोडा वेळ मस्त उन्हात बसायचं. व्हिटॅमिन डी तोही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे, किती मस्त आहे. हे 10 मिनटं आपल्याला खूप मोठे वाटतात आणि नेक्स्ट माझा पॉईंटही तोच आहे की फालतू गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नका. आता 10 मिनटं आपल्याला उन्हात बसायला, 10 मिनटं मालिश करायला आपल्याला असं वाटेल की खूप माझा वेळ वाया जातोय, पण इतर बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यामध्ये कितीतरी फालतू आपण वेळ वाया घालवतो आणि नंतर त्याच गोष्टीतून आपल्याला रिग्रेट होतं की मी इतका वेळ वाया कशा घालवला. तर त्यापेक्षा आपल्या स्वतःसाठी जे इम्पॉर्टंट आहे ते करा ना. उन्हात बसा 10 मिनटं, छान तेलाने मसाज करा. आता मी पायाची मसाज तर नाही पण चेहऱ्याची मसाज मी करते. तर इथे मी ॲल्मंड ऑइल घेतलं आणि छान चेहऱ्याची मसाज करून घेते आहे. खरं तर हे मला उन्हातच बसायचं होतं, पण उन्हात मी बराच वेळ बसले, बुक वाचत बसते आणि हिवाळ्याचा माझा जास्तीत जास्त वेळ हा बाल्कनीतच जातो. तर बघा, असा वेळ काढला तर काहीच हरकत नाही, पण फालतू गोष्टींमध्ये आपण वेळ वाया न घालवता आपल्या ज्या वर्थफुल गोष्टी आहे त्या करण्याचा प्रयत्न करायचा. तर कधीकधी काय होतं ना, सकाळी खूप जास्त उशीर झालेला असतो तर आंघोळीसाठीही उशीर होतो आणि भूक लागलेली असते, म्हणून मी आता कामं करण्याच्या मागे लागत नाही, तर सगळ्यात आधी पेटपूजा करते, म्हणून नाश्ता बनवते. तर आज इथे मटकीची उसळ बनवणार आहे. पहिले उकळून घेतली कुकरमध्ये आणि आता फक्त तडका द्यायचा आहे, म्हणजे 5 मिनिटात मटकीची उसळ रेडी होईल. आणि पहिले पेटपूजा आणि नंतर देवपूजा होते बऱ्याचदा. तर इथे उसळ रेडी आहे, अश्विनला नेऊन देते आणि मीही खाते.
आणि असं जर रुटीन असेल किंवा अशी आपली थिंकिंग असेल की आपल्या स्वतःसाठी, आपल्या घरासाठी दोन्हीही गोष्टी जेव्हा आपण बॅलन्स करतो तेव्हा आपण आनंदी आणि आपलं मनही प्रसन्न राहतं. तुम्हालाही जर घर आणि मन प्रसन्न ठेवायचं असेल तर या गोष्टी नक्की फॉलो करा. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. तर चला मग आता मी ब्रेकफास्ट करते आणि व्हिडिओलाही इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. बाय.